KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news.
स्वर्गवासी अर्जुनराव गोतावळे यांच्या स्मृतिनिमित्त अण्णाभाऊ साठे महाविद्यालय व जिल्हा परिषद शाळा कुंभेझरी येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. जिवती तालुक्यातील कुंभेझरी येथील सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय अर्जुनराव निवृत्ती गोतावळे यांच्या स्मृतिदिनी त्यांच्या चारही मुलांनी वडिलांच्या या पुण्यतिथीवर होणारा खर्च टाळून दरवर्षी ते स्मृतिदिनी शाळेमध्ये शैक्षणिक साहित्याचे वाटप करतात. याही वर्षी त्यांनी वडिलांच्या स्मृतिदिनी अन्नधान्य व भोजन व इतर कार्यक्रमावर खर्च टाळून अण्णाभाऊ साठे विद्यालय येथील 120 विद्यार्थ्यांना तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभेझरी येथील 125 विद्यार्थ्यांना तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टेकामांडवा येथील 127 विद्यार्थ्यांना शाळेत अत्यावश्यक असणाऱ्या वस्तू, वह्या, पेन, खोडरबर, शालेय कंपास, शालेय उपयोगी वस्तू व काही पुस्तके विद्यार्थ्यांना भेट स्वरूपात देण्यात आले. अशा कार्यक्रमासाठी सर्वच शाळेतील मुख्याध्यापक श्री पाचभाई सर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून प्राध्यापक सुग्रीव गोतावळे, लोढे सर, मालेकर, जीवन सर, पेंदोर, वाघमारे, बुचे मॅडम, डवरे, गोविंद आखरे, उल्हास पवार, भानुदास जाधव, बोरीकर, मोतीवाड, श्री ज्ञानबा आकुर्पे यांच्या उपस्थितीमध्ये साहित्याचे वाटप करण्यात आले. तर जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक श्री निब्रड सर, डॉक्टर अंकुश गोतावळे, श्री लहुजी गोतावळे, संतोष गोतावळे, पोलीस पाटील प्रकाश राठोड, विठ्ठल राठोड यांच्या उपस्थितीत साहित्य वाटप करण्यात आले. तर टेकामांडवा येथील जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक श्री LM Pawar यांच्या अध्यक्षतेखाली 127 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित सहशिक्षिका जयश्री घोळवे, पायल कुकडे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य शशीराव देवकते, फुलचंद तांबरे, श्री दीपक गोतावळे सर यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाचे संचालन श्री वाघमारे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन वावरे सर यांनी केले. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.